बातमीपत्राचे प्रायोजक आहेत RK बाजार. ॲप किंवा व्हॉट्सअपवरून ऑर्डर करा, किराणा वस्तू घरपोच मिळवा. Shop smart, save smart.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील स्वच्छता मोहिमेचा कल्याण उल्हासनगरात शुभारंभ. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रात स्वच्छ भारत अभियान आणि माझी वसुंधरा अभियान या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार या अभिनव उपक्रमाचं आयोजन शुक्रवारपासून करण्यात आलं. शहरातील हवा स्वच्छ राहण्यासाठी धुलीकण कमी करणे, संपूर्ण शहरातील मुख्य आणि अंतर्गत रस्ते सखोल पद्धतीने स्वच्छ करून धुवून घेणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. 9 आय प्रभाग क्षेत्र परिसरातील मलंग रोड, बिकानेर बुद्ध विहारापासून या मोहिमेचा प्रारंभ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, स्थानिक आमदार गणपत गायकवाड, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड, 9 आय प्रभाग सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर, शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढील प्रत्येक शनिवारी महापालिकेच्या इतर सर्व प्रभागात ही मोहीम राबवण्यात येणार असल्याचं कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांच्याकडून सांगण्यात आलं. या मोहिमेकरिता कल्याण डोंबिवली उल्हासनगरमधील नागरिकांनी देखील आपली जबाबदारी समजून आपलं शहर स्वच्छ कसं राहील यासाठी सहभाग घेतला पाहिजे, स्वच्छता बाळगली पाहिजे, असे आवाहन कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं आहे.
आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री जे आहेत त्यांनी स्वच्छ भारत अभियान 2014पासून सुरुवात केली. त्याच्या स्वच्छतेचं महत्त्व जे आहे ते आपल्या सगळ्यांना पटवून दिलं आणि महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढाकाराने जो आहे तो डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा मुंबईमध्ये सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने जे आहे ही साफसफाई झाली पाहिजे ही संकल्पना त्यांनी सोडली आणि आज त्याची सुरुवात जी आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, त्याचबरोबर आता उल्हासनगरमध्ये या दोन्ही ठिकाणी जे आहे त्या हा स्वच्छता मोहीम जी आहे ती या ठिकाणी आपण राबवतो आहे. याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स तर आपण लावलेलाच आहे, पण त्याचबरोबर मशीन क्लिनिंग जी आहे आणि इफेक्टिव्ह क्लिनिंग मशीननी कशी होईल त्याच्यासाठी आपण ही एक पॉवर स्वीपर, त्याच्याबरोबर सक्शन मागे आपण पाहत आहे की ते डिवायडर देखील क्लीन करत. सगळ्यात अगोदर शहरामधले डिवायडर खराब असतात, डिवायडरच्या बाजूला धूळ माती असते, रस्त्याच्या बाजूला धूळ माती असते साचलेली. तर ह्या सगळ्या जे आहेत हे सगळे रस्ते स्वच्छ झाले पाहिजे. मेन मेन रस्त्यांवरती जे डेब्रिज जमा झालेलं असतं ते तसंच असतं, खूप वर्ष झालं, महिने झाले ते तसंच जमा असतं. ती डेब्रीज माती ती रोजच्या रोज साफ झाली पाहिजे.
याच्यासाठी जी आहे ही मशीन जी आहे ती आपल्याला मदत करेल. याचा डेमो आज आपण या ठिकाणी करतोय आणि भविष्यामध्ये जे आहे हे सरकारकडून मला वाटतं सगळ्या महानगरपालिकांना ह्या मशीन्स ज्या आहेत ते त्या ठिकाणी देण्याचं प्रयोजन देखील सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि महानगरपालिकासुद्धा देखील त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊ शकते. तर आज ह्या डीप क्लीन ड्राईव्हला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने प्रत्येक वॉर्ड, त्या प्रत्येक वॉर्डमधले रस्ते, त्या प्रत्येक वॉर्डमधले डिवायडर असतील, गटर असतील, फुटपाथ असतील, ही सर्व जे आहे हे सर्वच्या सर्व क्लीन होणार. फक्त असं नाही की मेन रस्ते क्लीन झाले म्हणजे शहर क्लीन झालं. प्रत्येक वॉर्ड जो आहे हा प्रत्येक वॉर्ड त्या ठिकाणी विभाग जो आहे, प्रभाग जो आहे तो त्या ठिकाणी क्लीन करण्याचा मानस जो आहे तो या ठिकाणी महानगरपालिकेचा आहे. तसं शेड्युलिंग जे आहे ते महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त मॅडम यांनी केलेलं आहे. तर भविष्यामध्ये जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच फरक जो आहे स्वच्छतेमध्ये आपल्या या कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्याला दिसेल असं आशा या ठिकाणी व्यक्त करतो मी. आणि याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स जो आहे तो शासनाकडून आपल्याला पुरवण्यात आलेला आहे. शासनाने एक MOU केलेला आहे ॲडिशनल वर्कफोर्स प्रत्येक महानगरपालिकेमध्ये देण्याचा, जेणेकरून महानगरपालिकाच्या कर्मचारी जे आहेत ते काम करत असताना ते रेग्युलर स्वच्छता त्या ठिकाणी करतायत, पण ॲडिशनल वर्कफोर्सनी जे आहे ते आपल्याला मेन मेन रस्ते घ्यायचे आहेत, कुठले स्पेसिफिक रस्ते घ्यायचे ते देखील आपण त्यामध्ये घेऊन जे आहे हे स्पेसिफिक काम जे आहे ते त्या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून मोठा बदल जो आहे तो आपल्याला शहरामध्ये दिसून येईल.
नागरिकांना काय आवाहन करायचं?
नागरिकांना तेच आता आम्ही स्वच्छता अभियान सुरू केलेली आहे. मला वाटतं नागरिकांनी देखील याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आपलं शहर कसं स्वच्छ राहील याच्यासाठी नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग जो आहे तो पूर्ण ॲक्टिव्हली घेतला पाहिजे. कचरा या ठिकाणी टाकला नाही पाहिजे, थुकला नाही पाहिजे रस्त्यावरती. या सगळ्या गोष्टी जर नागरिकांनी केल्या तर मला वाटतं आपण सगळे मिळून आपलं शहर जे आहे ते स्वच्छ ते आहे ते या ठिकाणी करू शकू.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.